आलं हे खरं बघायला गेलं ना तर खूप जास्त दिवस टिकणारी भाजी आहे किंवा पदार्थ आहे, पण आपण त्याला फ्रीजमध्ये ठेवल्यावर बघा कधी कधी बुरशी लागते किंवा ते असं खूप जास्त भिजल्यासारखं ओलं ओलं होतं आणि ते सडून जातं. तर हे होतं त्याच्यावर असणाऱ्या मातीमुळं किंवा त्याच्यामध्ये खूप जास्त ओलावा असतो त्याच्यामुळं. तर आलं आपण कसं साठवून ठेवू शकतो? तर मला आठवते मी विशाखापट्टणमला असताना माझ्याकडे फ्रीज नव्हता, तर मी काय करायचे, आलं बाजारामधून आणलं, खूप माती असते, तर मी त्याला अर्धा तास भिजत ठेवायचे. भिजत ठेवल्यानंतर स्वच्छ नळाखाली आलं धुवून घ्यायचे. त्याची जी काही माती आहे, जर आल्याच्या खाचांमध्ये माती असेल तर ते खाचा तोडून घ्या आणि तिथली माती साफ करा. अगदी आलं स्वच्छ करायचं. स्वच्छ झाल्यानंतर ते चाळणीमध्ये तासभर उन्हाला लावा. ऊन येत नाही आहे तर चाळणीमध्ये 2 ते 3 तास तसंच ठेवा. चांगलं कोरडं झालं की फ्रीजमध्ये ठेवा. ते अगदी 6 महिने म्हटलं तरी खराब होणार नाही. आणि जर फ्रीज नसेल तर 15 ते 20 दिवस आलं आरामात टिकतं फ्रीजच्या बाहेरसुद्धा.